Hi guys, hi guys, हम बानुरगढ़ आए हैं इधर और इधर बहिर्जी नाईक यांची समाधी आहे. चला बघूया, चला चला.
That's what I hear when you're by my side. Yeah, that's what I hear when you're by my side. But when you're gone, the music goes oh, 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 oh. I lose my rhythm, oh, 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 oh. This be our final song.
Hi guys, हम चले हैं अभी इधर से बानुरगढ़ से शुक्राचार्य मंदिर. हाय गाइस, आम्ही आलेलो आहे शुक्राचार्य मंदिर बघायला.
शुक्राचार्य. अरे
हाय गाइस, हम शुक्राचार्य मंदिर के एकदम सेंटर नाही काय म्हणते त्याला, सुरुवाती का नाही रे, खाली आ गए हैं.
गुफा में चले. सुरुवाती का पॉइंट.
Be our final song.
तुम्हाला बरोबर.
काय होतं माहिती आहे का, हे शुक्राचार्य एक साधू होता,
हां
हम्म
ब्रह्मचारी होतं ते बरं का. शुकाचार्य ॲक्च्युअली नाव आहे त्याचं.
बरं.
हम्म
मग ते काय होतं, ते त्याला असं अप्सरा आली होती त्याला तप हे करायला, तप करत होता ना ते
हां बंग
हा
तपभंग करायला.
करा.
म्हणजे भंग करा.
हा, मग ती काय करायला ते म्हणजे तपभंग करायला होती, म्हणजे असं थोडक्यात ब्रह्मचर्य नष्ट करायला होती.
हम्म
मग त्यावेळी ती त्याच्या ह्यानं याच्यात येऊन अं, ह्या ह्या शिरलाय.
मी सांगतो तर ही बघा.
राईट, असू शकते, हेच असेल. हा.
Please, won't you wait? Won't you stay? At least until the sun goes down. When you're gone.